आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
होळी रे होळी पुरणाची पोळी म्हणत शहरात भक्तिमय वातावरणात पारंपरिक होळीचा सण साजरा करण्यात आला. होळी म्हणजे सर्वांचाच आनंदाचा सण आहे. शहरी तसेच अतिदुर्गम भागातही हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रोजगारासाठी शहरी भागात स्थलांतरित करण्यात आलेली नागरिक होळीच्या सणासाठी आपापल्या गावी परततात. वाईटांवर चांगल्याचा विजय आणि दुष्ट प्रवृत्तीचे दहन करण्याचे प्रतीक असलेला होळी सण मुंजवाड येथील मारुती मंदिरासमोर यंदाही गुरुवारी एक गाव एक होळी सण गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुंजवाड गावचे लोकनियुक्त सरपंच हरिअण्णा जाधव यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. होळीसाठी गावातील प्रत्येक कुटुंबाने पूजा करून प्रदक्षिणा घालण्यात आल्या. मात्र आधुनिक काळात गायीचे व मुक्या प्राण्यांचे प्रमाण कमी होत असल्याने गोवऱ्यांचे प्रमाण कमी होऊन आता लाकडांना महत्त्व देण्यात आले आहे. हे औचित्य साधत मुंजवाड ग्रामस्थांच्या वतीने पर्यावरणाचे संरक्षण करत एक संवेदनशील संदेश होळी सणामार्फत गोवऱ्या तीस ते चाळीस फूट उंच शंकूच्या आकाराची होळी रचून गावातील नवदाम्पत्याच्या व ग्रामस्थांच्या हस्ते होळीची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर होळी पेटवण्यात आली. सुवासिनींनी पारंपरिक वेशभूषेत होळीला नैवेद्य अर्पण केले. या निमित्ताने होळीभोवती रांगोळीची आकर्षक सजावट करण्यात आली होती. गोवऱ्यांची आकर्षक मांडणी, खोबऱ्याचे तोरण, हारकांड्यांची माळ, लहानग्यांपासून पुरणपोळीचा गोडवा आणि मंत्रोच्चारात पार पडलेले विधी व संपूर्ण होळीला खण आणि साडीचा पेहराव घालण्यात आला होता. अशा चैतन्यपूर्ण वातावरणात मुंजवाड येथे होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.